हा, ही सुपारी आहे, ही वाळू घातलेली आहे, ते तिकडे वाढलेली आहे, वाढल्यावरती तशी होते. ही कच्ची आहे, ही ऑरेंज असते फळ. तेव्हा त्या घरा त्या दारावर पण किती सुंदर पेंटिंग बनवलं भिंतीवर.
हा, काय ना व्हिडिओ. अरे हात पकड बरोबर डाकरी.
नाही घरातलं नाही आहे, कुठून तरी तिकडून येऊन राहिलं पाणी.
नाही नाही, ते हे असं ते जमा झालेले.
हा, गाव केलं हे बरोबर पाण्याचं सिस्टम बनवलेलं आहे इथं. हे आहे का Dabkes breakfast and lunch home.
हे होतं का डाबके?
हो हो हो.
सांडगी, आंबोळी, थालीपीठ, दडपे पोहे, खाली खाली.
हा, मंदिराकडे ना, इकडे इकडे खाली.
हा,
तुम्हाला हवा आहे नाश्ता वगैरे? नाश्ता वगैरे काय हवाय का?
काय आहे नाश्त्याला?
थालीपीठ आहे, आंबोळी आहे, कांदा पोहे, दडपे पोहे,
हे दडपे पोहे काय प्लेट आहे?
मोदक पण करून देतो. 30 रुपये.
तर एक दडपे पोहे घेऊन पाहू. मी हे ना मी खूप ऐकलेलं आहे दडपे पोहे, ते
काय असतं दडपे पण?
आता येणार.
कोकणातलंच तुमचं ऐकलेलं आहे.
हे बघा, या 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 आता येणार.
छान आहे, आम्ही खाल्ला आता.
हा, चला
छान आहे.
हा, तेच म्हटलं एक प्लेट घेऊन पाहू आपण.
या या,
पोहे
ऐकलं ई बेटा, खाऊन पाहू आपण दडपे पोहे.
दडपे पोहे खाऊन बघू.
थोडं फ्रीजच्या बाहेर ठेवा.
हा हा.